नाशिक तपोवनामधील सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने सुमारे अठराशे झाडं तोडण्याचा जो उपक्रम आहे, मी गेली तीन कुंभमेळे संपूर्ण पाहिलेत. दर बारा वर्षांनी त्या ठिकाणी जे काही वृक्ष आलेले असतात, साधारणतः अठ्ठावन्न एकर जागा ही कायमस्वरूपी महानगरपालिकेने घेतलेली आहे. त्या जागेतील वृक्षतोड ही केली जाते, परंतु काही वृक्षप्रेमी पर्यावरण प्रेमाच्या नावाखाली जे काही आंदोलन करतायत ते आंदोलन त्यांनी मागे घ्यावं, अन्यथा कुंभमेळ्याकरता जी मुख्य आखाड्यांची जागा आहे ती नेमकी त्याच जागी आहे आणि त्यामुळे सगळं व्यवधान हे उत्पन्न होईल आणि आखाड्यांना मूळ जागा राहणार नाही. तर मी पर्यावरण प्रेमींना या ठिकाणी आवाहन करतो की अशा पद्धतीचे जे आंदोलन आहेत ते आपण मागे घ्यावी आणि दर बारा वर्षांनी त्या ठिकाणी ही वृक्ष तोडली जातात, त्यांचे जे बुंदे आहेत ते जमिनीतच ठेवले जातात आणि पुन्हा कुंभमेळा संपल्यानंतर त्या ठिकाणी वृक्षही येत असतात. त्यामुळे आपण पर्यावरणाची खूप काळजी त्या ठिकाणी करू नये असं आवाहन मी सर्व आखाड्यांच्या संत महात्म्यांच्या वतीने करीत आहे.